अगं माय, कवर नुसता घसा बसलाय की ग मग. अगं काल बी बिडवून जाऊन येऊन रात्री 1:30 वाजूस तर तिथं दवाखान्यात तिथं बी बसलो. आता ह्याय ना काय त्यांना बाया आणली का विचारून आणले का? आ आपल्याला विचारून आणल्यात का ह्या बाया? दोघी बहिणी त्यांना आणल्यात तर ती बी नवऱ्याच्या घरून आली, ही बी नवऱ्याच्या घरून आली. आत्यालाही गोड वाटलं, या दोघीलाही गोड वाटलं. मग आता 6-7 वर्षापासून बहीण हाई ह्या नवऱ्या संग आपल्या कळना होईला संसार कसा वाचवायचा आहे तर. आ उगं काय तर काल सासू सासू सासऱ्याचं किती मरण झालं ग तिकडं, त्याच्या मायबापाचं बापाचं झालं, इकडं ह्या सासू सासऱ्याचं दिरा भायाचं मरण आहे का नाही ह्याच्यामध्ये रोजच. हा अगं बापानं लग्न लावून दिलं तर नांद्या घरी नांदाव ना, काय झालं गेलं गंगाला मिळालं म्हणून वाहून टाकावं, नवऱ्याच्या घरी नीटनाटकं राहावं ना तिनं बी. आ नवरा नोकरीला, हिचं ग्रॅज्युएशन आणि कायनून बायनून झालेलं आणि हे 12वी शिकलेला ड्रायव्हरच्या नादी लागून ही पोरगी आली. आणि बरं बहिणीला 2 लेकरं आहेत. हा त्या बहिणीचा 10 वर्ष संसार आहे ना त्या बहिणीचा सुद्धा. मग हे हिला कळत नव्हतं का? बरं हिला कळत नव्हतं, ह्याला कळत नव्हतं का की मला 2 लेकरं बायको आहे तर हिचीच बहीण मी कशी काढून आणू म्हणून? नाही जीव दे अगं माय, जीव देऊ लागली तर द्यायला होता का जीव? हा असं तर कोणी म्हणेल 6-7 वर्ष राहिले मी तुझ्या संग, मग आता तुम्हाला घेऊनच चल. मग काय कुणाच्या बायका कुणाच्या घरातून काढून आणायच्या का? अगं बाई चट खरं आहे ग, लिव्ह इन रिलेशनशिप मध्ये नांदता राहता येतंय, चट हाय बराबर आहे. काय दाय म्हणतोय, काय दाय म्हणतोय ना त्या बायकोला काय म्हणते तर बायको जरी असली तरी त्या नवऱ्याला दुसऱ्या बाया संग राहता येतंय, नवरा जरी असलं तर दुसऱ्या गाड्या संग बायाला राहता येते. अगं पण 10-10 वर्षाचे लेकरत ना लहान, त्या लेकराचं त्या बायकोचा, त्या बायकोला जर अडचण नसन नाही तर त्या नवऱ्याला अडचण नसन तर राहता येईल ना त्या लिव्ह इन मध्ये सुद्धा. पण आज धड धड त्या बायकोचा संसार मोडाय, ती बायको रस्त्यावर आली ना ग, 2 लेकरं ती. बरं ती आली, आता ही नवऱ्याच्या घरून आलेली तर हिला ते नवरा घेतोय का घरात? आ आता किती केलं ते का लोक म्हणले ना उष्टी पाष्टी आम्ही कोण घेणार आहे तर घरात म्हणून तिला. मग तिनं कुठं जावा, तिला बापाचंही घर मुकलं, नवऱ्याचंही घर मुकलं, आता ही बाय बहीण बी त्याला बसू द्याय नाही तिच्याजवळ. ती सांगू लागली ना काल, जवळच बसू देत नाही ती पहिली बायको त्या बहिणीला त्याच्याजवळ. कशी बसू देईन आता, ती इकाची बी झाली काय आणि गुळाची बी झाली काय, सवत झाली ना ग. मग पण त्या 2 लेकराचं मरण आणि त्या सासू सासऱ्याचं मरण आहे ना. अगं ह्या शिकल्या सवारलेल्या बायाला सुद्धा कळा नाही आपण कुणावर भाळावं, कुणाचं घरात यावं आपण. हा अगं चट बराबर आहे ग माय, हे सगळं बराबर. आता आपण म्हणतो त्याला राहता येते, ह्याला राहता येते. लिव्ह इन रिलेशनशिपचा बॉन्ड घेतला आणि केलाय म्हणजे मिटत आहे का? आ आता ती पोरगी म्हणती मला 5-5 लाख रुपये दोन पोराच्या नावावर आणि 5 लाख रुपये मला दी, तेव्हा मी घर सोडते. आता ते म्हणतो मी 5च लाख देतो, ते बी माझ्यावर जसे देते तसे. तर ती मग म्हणती जसे येते तसे तर तवर राहते मी, तवर ती कुठं जाईल? याच्याजवळ काय खडक्याला धडका, मायबापा कारखाना खेटणार आहे तर. हा ना, पण ती कशी दोन लेकराची पोरगी कोण देणार? तिला बाप म्हणतोय तिथंच राहा तुम्ही दोघी बहिणी आता. पण ती कसा घरात घेऊन ह्यायला ह्या असल्या कुठाने खोर निघल्यात ह्या दोघी जणी बी. अगं हो बाई, म्हणून म्हणते मा जावायला आपल्या घरात नवतरणी लेक असताना मेवणी असताना जावायला घरात ठेवू नये. 4 दिवसाचा पाहुणा तोच बरा. ह्या अशा जवळपास ठेवले की ह्या अशाच मेवणीला घेऊ घेऊ हे जावई पळत येतं. हे मेवणे बायकोला बायको बा घराला असली मेवणी बाळातपणाला आणली की मेवणीला घेऊन घेते. तर हे असे सासरवाडीत जाऊन राहिले की तिथं मेवणीला चिटकत येतं. हा आज तो किती बेजार आहे ह्या दोघीमध्ये, दोघी मारीत आता. तिच्याजवळ बसली ती किती म्हणती उठ, ती म्हणती नाही तिच्याजवळ बसायचं नाही की चल उठते. ती घेती दगडात, ती घेती इटकरा, ती घेती इळे सुरे, सर घर परेशान आहे त्याचं. आता आमच्या मागं बी कामात आम्ही काय रोज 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 हे असतंय का? बरं आता पैसे मागायला लागली ती बी म्हणती 15 लाख दी. जेव्हा आली तेव्हा त्याच्याजवळ काही नव्हतं, तिला माहीत होतं. मग आता 15 लाख कुठून देईन ते? 15 लाख असतं ते एखादा मोठा बिझनेसमॅन नसता का त्या झाला? आ अगं पण सुखाचं काय म्हणते ते दुखात घातलायलात ना ग ह्या. त्या एका गाड्यामुळे ह्या दोघीचंही वाटोळं आहे का नाही? आता ती म्हणती मला रस्त्यावर कुठे नेऊन सोड, बस स्टँडला म्हटलं मी कुठे जाते, तर ती कुठं जाईन? ती कुठे गेलं तर बाप पुन्हा विचारतोय मैले कुठे सांग म्हणून. ते मोठीला काय झालं तरी बाप म्हणतोय सांग मै मोठ्या पोरीचं काय झालंय तर. आ मग त्या दोघीमध्ये आता याचं मरण यायला लागले. मग ह्याला बी कळायला पाहिजे ना, आपण ह्या दोन दोन सुऱ्या कायदा निघलाय म्हणून आणि हे निघलाय म्हणून ह्या दोन सुऱ्या कशा आपण गळ्याला लावून घ्यायच्यात म्हणून. आ अगं हो माय, सुरी सोन्याची झाली म्हणून लावीत नसतेत ग गळ्याला. मी सांगितलं आता त्या पोलिसाला बी त्याला सांगितलं एक बैठक घ्या, मोठीची तक्रार असेल तर तक्रार घ्या. ती मग ती मला तक्रार नाही द्यायची, मी ह्याच्या उरावर अशीच बसून हे करते. ते म्हणतोय मला नांदवायचीच नाही, ही अशी त्रास द्यायली. आता आपण म्हणा तू त्रास देऊ नको तर तिनं त्रास का देऊ नये त्याला, असं पण आहे ना.
नाही आता मार्ग काय काढा. त्या मुंबईत तसलं प्रकरण आलंय माय, अशाच बहिणी बहिणी आल्यात घरात, त्याचं बी तसंच सुरू आहे. बाळातपणाला म्हणून आणली आणि ती दुसरी संग ते मेवना करून लग्न आणलाय. बरं तिथून काढून नेली मायबापानं, लग्न लावतो त्या लग्नाच्या मंडपातून त्यांना आणली म्हणून नाहीच म्हणला मी तिला नांदू देत कुठं. आणि त्या आता दोघी जणी आहेत. मग तिला तर तीन लेकरं, ती तीन लेकरं घेऊन कुठं जाऊ म्हणून तिला ऍडजस्ट केलंय. हे ह्या अशा ह्याच्यामध्ये लेकरं बाळ असते त्या पहिलीला म्हणून तिला ऍडजस्ट करावं लागत आहे लेकरा बाळामुळं. नाही <coughs> आता कायद्यात बी आता ते जर जाऊन बसला तर ते सासू सासरे म्हणतात आम्ही जाऊन बसतो ठाण्यात की आम्हाला जेलमध्ये घाला बाबा, कारण घरात आम्ही सुरक्षित नाही. आता पोलीस तरी कोणत्या कायद्यानं गुन्हा टाकून त्याला अटक करते ना, गुन्हा दाखल होईल पण जेलात टाकण्याचे आहेत का कलम? आ बरं त्यांना ही दोन लेकरं उघड्यावर टाकून बायको टाकून बाई आणली म्हणून त्याच्यावर गुन्हा दाखल झाला, त्याला अटक करता येते का? हिनं नवरा टाकून आली, नवऱ्याला फसवून आली, नवऱ्याचे लग्न बापाचे बी पैसा द्यायला सगळा खर्च करून आली, हिला टाकता येते का जेलमध्ये? ही बुवा संग आली किंवा मेवण्या संग आली म्हणून नाही ना. मग ह्याला कुणी सांगावं आता ह्या तिघांनी ऍडजस्टमेंट करायची, नांदायचं असेल तर दोघींना संग मग नांदाव, नाही तर ह्यानं काय करावं, तिची मागणी आहे 15च्या लागी 5-7 लाख काय द्यायचे तर द्यावा, आणि पोटगी त्या लेकराचे 18 वर्ष जवळ होत नाही तर तिची पोटगी ती जवळ दुसरं लग्न करीत नाही तर तिला पोटगी फिटगी द्यावा, नाही तर एक टाइम मनी पैसे द्यावा, वन टाइम मनी म्हणते त्याला, एका टायमाला रक्कम. तर ह्याच्याजवळ काय द्यायला? प्रेम करताना अगं माय का कसलाय असू द्या कळते, पण हे पोटग्या फिटग्या घेताना पैसेच मागते तो, कारण पुढचं आयुष्य असतंय ना ह्याच्या संग घातलेलं. <coughs> हा आलंय तर हे उगा मुवा घसा बसलाय ना बोलू बोलू. बरं दगड घेऊन काय म्हणते तर दगड घेऊन आणि इटकरे घेऊन आणि सुरे कोयत्या घेऊन त्याच्या मागं लागल्यानं तो मिळणार आहे का ह्याला दोघीला बी? आता म्हणतेत ना त्यो नवरा मेला तरी चलन, पण ती सवत रंडकी झाली पाहिजे, तसं त्याचं चाललंय. तुझ्याजवळ येऊच देणार नाही, माझ्याजवळ येत नाही तर तुझ्याजवळ येत नाही. बरं लोक बी काय सांगायले, दिवसभर तुया तिच्याकडे राहू देईन, संध्याकाळी तुझ्याकडं. ते म्हणतो मी काम कवा करू, मग त्यानं काम धंदे कवा करावं? बरं तो काम धंदा जर करणार असता तर हे असा नादी लागला असता का? पण ह्या लोकायला ना कायद्याचं ज्ञान हाई, ना समाजात पुन्हा असं केल्यावर काय होईन त्याचं ज्ञान हाई. हा ही बायको गळ्यात दुसरी गळ्यात पड्या तिला कसं जगू ह्याचं ज्ञान हाई का? ह्या दोन लेकराचं काय होईन ह्याचं ज्ञान हाई. हा भावकी जावकीचं जाऊ द्या, सोयरे दायरे काय म्हणून कायद्या म्हणतात म्हणून करतायत, पण ते रेटतात आलं खेटतात आलं पाहिजे ना. हा आपण रोज कारखाने खेटणारे नाही तर ड्रायव्हरकी करणारे माणसं काय म्हणून येणार आहे मला? आज जर ह्या दोन दोन बाया जर गळ्यात पडत असत्या तर, आणि ह्या बायाला कळा ना आपण कुणाच्या मागं जावा म्हणून. धडधड आपल्या बहिणीचा संसार हाय तर धडधड बहिणी मोडायला लागल्यात म्हणल्यावर. हा नाही नाही आहे बघा माय, आता ते लिव्ह इन रिलेशनशिपचा कायदा आलाय ना, तर ह्या अशा गोष्टी होणारच. गडी लिव्ह इन मध्ये राहिले की ते बॉन्ड घेऊन येणारच आणि बायाला घरात आणणारच, हे होणारच. ह्याचे परिणाम, ह्याचे वाईट गोष्टीचं ह्या घडणार कुणावरती, बायको रस्त्यावर येणार नाही तर मग ते जास्त नुकसान. बाईचं लपडं असलं बाहेर नवरा असताना तर ती त्याला सोडून जाऊन लेकरं नवऱ्याजवळ टाकणार, तर तवाय लेकरायचं नुकसान होणार. आणि गड्यानं बापानं जर लपडं केलं बाहेर आणि त्यानं बाई घरात आणली तर त्या हाणामारीमध्ये पुन्हा त्याच्या लेकराचं वाटोळं होणार. मग ह्या लेकरायचं वाटोळं व्हायलंय तर ह्या दोन्ही बी बाईचं लपडं असल्या तर गड्याचं लपडं असलं तर लेकराचंच वाटोळं व्हायला लागलंय. ह्याच्यामध्ये जास्त ह्याचे परिणाम वाईट लेकराला भोगावं लागणार. ह्याचा सरकार विचार करतंय का कायदे करताना बी ह्यानं बी? आ समाज व्यवस्था किती गरिबीतले लोक माय, श्रीमंत माय, पैशावाले लोक माय, असं रात गई बात गई करते तर, आणि या गरीबालाच काय माय मनभरचा मांद सुटलेला असतंय, घरातच बाया आणि त्याचा, आणि या बायाला काय माय उघड्याजवळ नागडं गेलं सर्रात हिवानं मेलं निघात आता. आणि मग आता ते म्हणतोय मग काय हिच्याचं बिराड पाठीवर, चला कारखान्याला दोघी बी. हा मग च्या बंगल्यात राहणारी पोरगी नोकरदारच्या घरातली असून माणूस आली ना ह्याच्या मागं लागून प्रेमापायी, ते प्रेमच भेटा नाही. आता काय चुलीत घालावं काय माणसं मग? त्या लेकरा बाळामुळे आम्ही मध्ये पडलं तर न्याय तरी कसा करावा? आता ठाण्यात प्रकरण चाललंय, तर ते सांगितलंय कार्यकर्ते बसलेत, सगळ्या बसलेत, बसून झालंय. ते कार्यकर्त्या मीटिंगमध्ये ती म्हणते मी ऍडजस्ट करते, हे करते, ते करते, पण ते पुन्हा त्याचं रात्रीच्या बातावून लागायला लागले. मग आता आपण काय राखण राहावा का? पण तरी होईन तेवढं ती बी उघड्यावर येऊ नये, हिचंही वाटोळं होऊ नये, त्यालाही त्रास होऊ नये, त्याच्या मायबापालाही होऊ नये, म्हणून आम्ही प्रयत्न करायला लागलो. नाही तुम्ही काहीच हो बाबा, सरळ खरंय, सगळं बरोबर आहे, पण होतंय का बायाचं लय वाटोळ होतंय. आपल्या इथं गडी आणखीन त्यानं तिसरी केली तरी ते तिसरीला घेऊन कुठेही राहील, बायाचं लय वाटोळ होतंय ना. हां नाही तसं मी तर करायला लागले. आणखीन काही चार दोन कार्यकर्त्यांना आणखी मायापेक्षा बी गिन्यान असलेल्या लोकांना घेऊन बसतोत ना माय, ह्याच्यातून मार्ग काढायचे म्हणल्यावर. पण आता हे असंच होणार आहे लिव्ह इनच्या कायद्यामुळं. हे असेच कागद आणणारच, म्या मोईच्या संघ आहे मी दोघीला नांदितो असंच म्हणणार. मग त्या बायका ते कागदच फाडून टाकतात आणि आता कुठं राहतोस म्हणतात. मग असं आहे ना. हो नाही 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 होईल तेवढं करतो, काही म्हणजे कुणाचं वाटोळं होऊ नये याच्यासाठी. हो चालतंय. हो लिव्ह इन रिलेशनशिपचा कायदा आल्यामुळे हे बघ आता आता गेल्या हप्त्याभरात दोन प्रकरण असे झाले. गेल्या ह्याच्या पण घसा बसलाय आवाज देऊ देऊ बोलू बोलू त्यांना, म्हणजे होईन तेवढं शिकल्या सवरलेल्या मुली जर असतील तर विवाहित पुरुषासोबत घरात कुणी येऊ नये मला तरी वाटतं. त्याचे रंग ढंग, त्याची परिस्थिती, त्याची कमाई हे पण बघावं. आणि आपण स्वतः जर असो तर मग कमाई करणारा, नोकरी करणार असो तर ती गोष्ट वेगळी आहे बाबा. पण आपणच जर असं अलगद असणार आहोत, आपणच कमाई करणार नसू, आपणच स्वतःच्या पायावर नसू, तर आपण दुसऱ्यांना आपल्याला सांभाळावं, त्या पुरुषांना आपल्याला सांभाळावं याचा विचार करावा. आपल्याच बहिणीचा आपण संसार मोडताना आपण विचार करावा. आपलीच बायको तिच्याच बहिणीमुळे जर उघड्यावर येत असेल तर त्याचा पुरुषांना विचार करावा, आहे की नाही? पण लिव्ह इन रिलेशनशिपच्या कायद्याचे अशा पद्धतीनं आता दुष्परिणाम समोर येत आहेत. याचा फायदा आता जास्तीत जास्त होईल तेवढं पुरुष घेताना दिसत आहेत. आता 8 दिवसातले 2 प्रकरण आहेत. आता त्याच्यातून काय निराळ लागते मी पुन्हा एक व्हिडिओ टाकते. चालतं.